अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राइब करा आणि शेअर करा सध्या कोपरगाव ते सावळी विहीर फाटा नॅशनल हायवे क्रमांक सातशे बावन्न जी चे कॉन्क्रिटीकरणाचे काम सुरू असून या रस्त्याच्या कामासाठी परिसरातील शेतकऱ्यांची जमीन शासनाने अधिग्रहित केली असून त्याचा योग्य तो मोबदला दिला जात नसल्याने तसेच रस्त्याच्या कामासंदर्भात विविध मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे यांनी परिसरातील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांसह पुलतांबा फाटा येथे आमरण उपोषण सुरू केले आहे शनिवारी उपोषणाचा दुसरा दिवस होता मात्र दुपारपर्यंत कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याने उपोषणकर्त्यांची भेट घेतली नाही आणि त्यांच्या समस्याही जाणून घेतल्या नाही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही अशी भूमिका शिवाजी कवडे व त्यांच्या सहकारी उपोषणकर्त्यांनी घेतली आहे सामाजिक कार्यकर्ता शिवाजी कवडे विधानसभा हा राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जी कामकाज चालू आहे तर या रोडचं कामकाज कामकाज चालू असताना जे रुंदीकरण चालू आहे त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेती केलेल्या आहे याने प्लॉट गेलेले आहे त्यांना शासनाच्या नियमानुसार कोणत्याही प्रकारे मोबदला दिला नाही किंवा आतापर्यंत कोणतीही रक्कम त्यांची जमा केली नाही आणि दोन नंबरचा जो मुद्दा आहे पण तो सोपवले आणि वेट या ठिकाणी हे जे डक्स काढून ठेवलेले हे डक्स डक्स काढले म्हणजे हे अपघाताचे ठिकाण झालेले आहे त्यांना आम्ही वेळोवेळी सूचना केली का बाबा हे पिल्लर टाईप उड्डाणपूल तयार करा जेणेकरून या डक्सला भिंती आहे ज्या टायमाला गाडी क्रॉसिंग होणार आहे दक्षिणेकडून माणूस उत्तरेकडे जाणार आहे त्याचा हो तिथे ता अपघात होणार आहे अपघाताचं ठिकाण तयार होणार आहे आतापर्यंत या ठिकाणी अनेक लोकांचे बळी गेलेले या ठिकाणी जे रस्ते जे कॉन्ट्रेक्टदार आहेत आतापर्यंत इथं खड्डेच खड्डे रस्त्याचं कामही केलेलं नाही काही शेतकऱ्यांच्या पाईपलाईन आहे गोदावरी नदीवरून तर त्या शेतकऱ्यांच्या पाईपलाईन क्रॉसिंगसाठी तिथे नळ्या नाही डक्स नाही त्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मोबदला पण दिला नाही म्हणजे एकदम असं काहीतरी धरून या शेतकऱ्यांना वेठी धरण्याचं काम या मतदारसंघामध्ये चालू आहे त्याच्यानंतर हा हा खरा उड्डाणपूल साईबाबा कॉर्नर या ठिकाणी पाहिजे होता तिथं शाळा महाविद्यालय कारखाना आहे औद्योगिक वसाहत आहे या ठिकाणी कोपरगाव शहराची वर्धळा आहे त्या ठिकाणी कंटिन्यू रोज एक एक दोन दोन अपघात होतात परंतु तिथं न घेत त्यांनी या ठिकाणी घेतला केवळ एक जनतेला वेटी धरण्याचं कामगिरी चालू आहे आणि आमच्याकडे अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्यामुळे आम्ही एक सामाजिक कार्याच्या नात्याने या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे साईट गाटरचं काम पण अधुरं आहे त्या ठिकाणी पण साइट गाठर नाही मी हे कापर्यंत आतापर्यंत वेटी धरण्याचं कामगिरी चालू आहे कोणाच्या बोर्सवर चालू आहे जनतेचं बारा आतापर्यंत किती बळी गेलेले आहे म्हणून आम्ही काही शेतकऱ्यांच्या आमच्याकडं तक्रारी आल्यामुळे आम्ही त्यांची दखल घेण्यासाठी या ठिकाणी तीन जानेवारीपासून अमरण उपोषण बसलो आहे आतापर्यंत शासनाचा आज प्रतिष्ठित कोणताही अधिकारी आला नाही किंवा लोकप्रतिनिधी कर्वी पण आमचं कोणी समाधान केलं नाही या मतदारसंघामध्ये जे चालू आहे ते एक वेगळ्या प्रतीचं कामगिरी चालू आहे आणि ते आमच्या मागण्या मा माग पूर्ण होऊपर्यंत आम्ही हे हो उपोषण सोडणार नाही